युवा संसद उपक्रम लोकशाही मजबूत करणारे सुनीता भोसले पाटील. SANGLI जिल्ह्यातील प्रश्न, राज्य पातळीवरील योजना आणि निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या नेतृत्वावर संसद गाजली. विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना समृद्ध भारतीय संसदीय लोकशाहीची ओळख व्हावी यासाठी युवा संसद स्पर्धा हे प्रभावी माध्यम असून लोकशाही मजबूत करणारा हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, असे प्रतिपादन प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील यांनी केलं. इस्लामपूर येथे निशिकांत भोसले पाटील युथ फाउंडेशनतर्फे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय युवा संसद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोने, तालुका अध्यक्ष निवास पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, युवा संसद या प्रभावी माध्यमाच्या सहाय्याने विद्यार्थ्यांचे अत्यंत अभ्यासपूर्ण उत्कंठावर्धक सादरीकरण हे आदर्श संसदीय कामकाजाचे उत्तम प्रतिरूप आहे. सर्व सहभागी विद्यार्थी तसेच आंतरमहाविद्यालयीन पातळीवरील सहभागी विद्यार्थी या सर्वांच्या मनात लोकशाही मूल्ये रुजवण्यासाठी हे सादरीकरण मौल्यवान ठरेल. Bureau report, SBN Marathi, Sangli.